Pandharpur इथल्या चंद्रभागा नदीच्या तीरावर बांधकाम सुरू असलेल्या कुंभार घाटाची भिंत आज दुपारी 2:30 वाजता कोसळली. या दुर्घटनेत 5 जणांचा मृत्यू झाला असून आणखी काही जण ढिगाराखाली अडकले असण्याची शक्यता आहे. बुधवारी दिवसभर सुरू असलेल्या पावसामुळे बांधकाम सुरू असलेल्या घाटाची भिंत कोसळली असून 5 जणांचे मृतदेह बाहेर काढले आहेत. आणखी काही जण अडकल्याची भीती व्यक्त होतीये. पावसामुळे या भिंतीच्या आडोशाला उभे राहिलेले काही लोक या दगडाच्या ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त केली जातीये. भिंत पडल्यानंतर लोकांचा मोठा आक्रोश सुरू होता. घटनेची माहिती मिळताच प्रांताधिकारी सचिन ढोले, मुख्याधिकारी अनिकेत मानोरकर हे जेसीबी आणि रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळाकडे रवाना झाले. घटनेचं वृत्त समजताच रुग्णवाहिका जेसीबी बोलावून मदतकार्य सुरू केलंय.